आणि या बदलाचं प्रतीक म्हणून नवीन वर्ष, इंग्रजी वर्षामध्ये पहिला सण जो उत्सव कोणता साजरा केला जात असेल तो संक्रांत. निश्चितच या संक्रांतीला महिलांचा हा विशेष उत्सव म्हणून हा सण साजरा होतो. या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत उमरी रोड केज शहराचा एक महत्त्वाचा विकसित भाग आता झालेला आहे, कारण रस्ता खूप चांगला झाल्यामुळं या भागात आता उमरी रोड स्थित सहयोग नगर एक विस्तारित नगर आहे. या ठिकाणी आम्ही आहोत. आपण बघू शकता या महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे अशा प्रकारे हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यापूर्वी आपण बघितलं असेल की महिला घरोघरी जायच्या, मात्र आता अलीकडच्या काळामध्ये आपला वेळ वाचवण्यासाठी म्हणा किंवा सर्वांना एकाच वेळी येता यावं यासाठी ग्रुपमध्ये अशा हळदी कुंकवांचं आयोजन करण्यात येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी हळदी कुंकवाच्या निमित्तानं या ठिकाणी विठ्ठल रुक्माई असेल किंवा इतर काही जे काही सुशोभीकरण केलेलं आहे या ठिकाणी. आणि खूप प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा केजमध्ये बघितलं असेल मागच्या काही दिवसापासून अशा कार्यक्रमांना जेव्हा पाहतो तेव्हा प्रत्येक महिलांची एक वेगळी कल्पकता असते, वेगळं एक सुंदरता व्यक्त करण्याची एक पद्धती असते. या ठिकाणी बऱ्याचशा महिला आहेत, मात्र आपण आज त्यांच्याकडून सुरुवात संक्रांतीबद्दल म्हणण्यापेक्षा नाव घेऊन करायला लावणार आहे. तर प्रत्येकीला उखाणा घेऊन एक नाव घ्यायला लावणार आहे. तर नंतर आपण, कारण हा एक योग आहे की प्रत्येकीला व्यक्त होण्याची संधी आहे. सुरुवात होते बनसोडे मॅडमपासून. नाव घेऊन आपण या ठिकाणी सुरुवात करायची, कारण तुम्ही इतरांना बोलावले आज, तर तुमचाही परिचय सगळ्यांना व्हावा. अगोदर नाव सांगा स्वतःचं प्रत्येकीजण आणि उखाणा घेऊन आपण एक प्रत्येकीने हे करायचं. सुरुवात तुमच्यापासून. लवकर लवकर जरा, म्हणजे व्हिडिओ मोठा होऊ नये, लवकर आपण बोला बोला.
कविता देशमुख. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, प्रशांत देशमुखांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा छान. तुमचं?
जयश्री रवींद्र क्षीरसागर. गणपतीचे पूजेला असतो ध्रुव आणि फुलांचा साज. रवींद्र क्षीरसागर यांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा छान. पुढं आपण नाव सांगा अगोदर.
वर्षा देशमुख.
पूर्ण नाव सांगा.
वर्षा दयानंद देशमुख. चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, दयानंद देशमुखांचं नाव घेते सर्वांपुढे.
वा छान. तुम्ही नाव सांगा अगोदर.
अलका सच्चिदानंद मुळे. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हा, सच्चिदानंद पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा छान.
शुभांगी संतोष देशमुख.
घ्या नाव घ्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हा, संतोषराचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा छान.
आजीचे नाव विष्णू यादव. ताजमहल बांधण्यासाठी कारागीर विष्णू पाटलाचं नाव घेते खास तुमच्यासाठी स्पेशल.
वा छान. आपण?
मी रागिनी प्रभाकर गाते.
आठवून घेताय का? बरं. काही हरकत नाही. छान. चला वेगवेगळं. हां.
अश्विनी सचिन देशमुख.
नाही, त्यांचं होऊ द्या ना.
माझ्या मनी राम आहे, माझ्या मनी राम आहे, निळा सावळा श्याम आहे, संगीताचा सूर आहे, सुखस्वप्नांचा पूर आहे, समाधानाची आणि मांगल्याची रास आहे आणि ती पूर्ण करायला प्रभाकररावांना माझी साथ आहे.
वा खूप छान. बघा कसे नवीन नवीन उखाणे आता रूढ होऊ लागले.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हा, सचिन नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद.